शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 18 जुलै 2024 रोजी आपला आता हे रक्तीचंदनाचा एक वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आता सर्वप्रथम आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी आपली महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो बघू शकतो आज आता आपण हे जे Rakt Chandan आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना चंदन Rakt Chandan लावायचं असतं पण त्यातला डिफरन्स लक्षात येत नाही. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकताय झूममध्ये की रक्तचंदनाचं हे पान जे आहे ते अशा पद्धतीचं आपट्यासारखं पान येतं आहे आणि जे Safed Chandan आहे ते सुद्धा आपण पुढं बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी आता व्हिडिओ आपला हा मोठा होणार आहे, त्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर मित्रांनो आता हे जे लोडिंग चालू आहे ते श्री ज्ञानेश्वर दिगोळे साहेब, मुक्काम पोस्ट जायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता साहेब आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडनं पहिली चिंच लागवड केलेली आहे. त्याच जायगावमध्ये आपली बाकीची मोहगणीची पण लागवड झालेली आहे. आणि तसंच सिन्नरमध्ये म्हटलं तर कोंबलवाडी असेल किंवा डॉक्टर गडाख असतील किंवा अजून बरेच आपले शेतकरी आहेत, त्यांना आपण रोपं दिलेली आहेत. तर आता मित्रांनो बघू शकतोय ही जी लोडिंग चालू आहे ते एक वर्षाच्या रक्तचंदनाचं चालू आहे. आता आपल्याकडे Rakt Chandan 1 ते 5 वर्षापर्यंत अवेलेबल असतं आहे. 2 वर्ष, 3 वर्ष, 4-5 वर्ष असे आपल्याकडे तयार झाडं आहेत. आता Rakt Chandan म्हटलं तर आपल्याला जनरली बांधावर म्हटलं तर 8 फुटावर लावायचं आहे आणि प्लॉटमध्ये म्हटलं तर 10 बाय 8, 9 बाय 9 किंवा 10 बाय 10 असं एकरामध्ये आपण 450 ते 600 रोपं लागवड करू शकतो आहे.
उतरू लागाय नुसतं.
आपण आंतरपिकं कोणती घेणार आहोत काय त्यावर सगळं डिपेंड आहे. ते शेतकऱ्यांनी लागवड करण्यापूर्वी सविस्तर माहिती घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय आणि सविस्तर माहिती घेऊ शकताय. तर मित्रांनो आपली ही रक्तचंदनाची रोपं बघू शकतो आपण. आता आपण जी रोपं सिलेक्टेड आहेत ते भरायचं काम चालू आहे. आता बघू शकतोय Safed Chandan. तर मित्रांनो जसं बोललो होतो की Safed Chandan पण बघणार आहे, तर त्या पद्धतीने हे आहे आपलं Safed Chandan. हे रेग्युलर चंदन आहे, गावठी चंदन आपण जे श्रीगंध म्हणतो हे आहे. आता ही अल्बम जात असत्या. आता ह्याची लागवड 10 बाय 10 किंवा 12 बाय 12वर असत्या आणि 5 ते 6 फुटामध्ये आपल्याला होस्ट टाकायचा असतो. सफेद चंदनामध्ये होस्टची गरज आहे, रक्तचंदनाला होस्टची गरज नाही. आता होस्टमध्ये आपण कडुलिंब, मिल्याडुब्या, मोहगणी असं कोणत्याही प्रकारचं जे फास्ट वाढणारं, सदाहरित असणारं आणि आपल्याला कायमस्वरूपी कमी पाण्यात टिकणारं असं ते झाड असं लावायचं आहे, जेणेकरून चंदनाची वाढ त्यासोबत होणार आहे सफेद चंदनाची. कारण आता आपण दोन्ही व्हिडिओ एकत्र बघतोय.
त्यामुळं शेतकऱ्यांचं जमलिंग नको व्हायला यासाठी आपण आता सफेद चंदन, रक्तीचंदन हा उल्लेख करतोय. तर मित्रांनो बघू शकतो आपलं हे सफेद चंदन जे आहे ते 10 ते 12 वर्षात कटिंगला येतं आहे आणि Rakt Chandan म्हटलं तर Rakt Chandan आपलं हे 15 वर्षाच्या पुढं जाणार आहे. दोन्हीमध्ये इकॉनॉमिकल जर अभ्यास केला तर Rakt Chandan कधीही जास्त किमतीला जाणार आहे आज कम्पेअर सफेद चंदन. पण आपल्याला लागवड करत असताना आपली थांबण्याची जी टेंडन्सी आहे, क्षमता आहे, त्यावर आपण निवडायचं आहे पीक. आता सफेद चंदन म्हटलं तर सेंटेड वस्तू, सुवासिक वस्तू यासाठी वापर केला जातो किंवा कॉस्मॅटिकमध्ये वापर होतो. तसंच रक्तीचंदनाचा म्हटला तर पहिली गोष्ट याच्या लाकडाचा वापर केला जातो. ज्या लाकडी वस्तू आहेत ज्या कॉस्टली ज्या जातात मार्केटमध्ये त्या बनवण्यासाठी असेल किंवा त्यानंतर कॉस्मॅटिक असेल. आता आपण पंढरपूर या ठिकाणी जर गेलो तर आपल्याला रगात बाहुली जी मिळते, आता आषाढी काल झाली आषाढी एकादशी, तर आता बऱ्याच जे महाराष्ट्रातून आपल्या पंढरपूरमध्ये शेतकरी येतात ते जाताना रगात बाहुली पहिले घेऊन जायचे. रगात बाहुली ही ह्या रक्तीचंदनापासून बनवलेली असते, तिला त्या लाकडाला बाहुलीचा आकार दिला जातो आणि ते उगळून लावण्यासाठी वापर केला जातो. तर अशा पद्धतीनं आता हे चंदन आहे. आता दिगोळे साहेबांचं आपण जी काही किरकोळ रोपं होती त्यामध्ये मसाल्याची झाडं असतील, पेरू असेल किंवा मसाल्याची झाडांमध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्री, त्यानंतर सागवान असेल, हे सर्व आपण लोडिंग केलेलं आहे गाडीमध्ये. आणि आता हे चंदन मागं आपण 1000 रोपं त्यांची लोडिंग करायची आहेत. आता बघू शकतो MH 15 ही गाडी आपल्याकडं साहेबांनी पाठवून दिलेली आहे. साहेबांचा आता जर व्यवसाय म्हटलं तर त्यांचे पोकलँड असतील, JCB असेल, हे त्यांचा व्यवसाय आहे मेन. तसेच उत्तम शेती आणि त्याबरोबर व्यवसाय हा त्यांचा विषय आहे. तर आता दिगोळे साहेबांनी पूर्वी जे आपल्याकडनं चिंच लावली त्याचं पण चांगल्या प्रकारे संगोपन केलेलं आहे. चिंचेलासुद्धा चांगला भार चालू झालेला आहे. 2 वर्षामध्येच त्यांना रिझल्ट आलेला आहे. त्यानंतर त्यांनी काय नियोजन करायचं तर फळबाग सोडून काय करता येईल असा विचारल्यानंतर आपण त्यांना चंदन हे सजेशन दिलं आणि साहेबांनी नियोजन घेतलेलं आहे. आता जवळजवळ आठवडाभर आमचं हे बोलणं चालू होतं. त्यानंतर आज आता साहेबांनी काल बुकिंग केल्यानंतर आज गाडी पाठवल्या आणि आपण आता हे लोडिंग करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतोय अशा पद्धतीने आता हे जे लोडिंग आहे तर हे चालू आहे. आपली आता जी नर्सरी आहे ती पूर्ण 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी शासन मान्यता नर्सरी, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी नर्सरी आहे. आता आपल्याकडे कोणतं रोप मिळत नाही असं नाही, जनरली सर्व फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं 150हून अधिक प्रकारचे 1500 प्लस प्रकारचे झाडं आहेत आपल्याकडं. आता बघू शकतो आपण हे मधुकामिनी असेल किंवा इकडं गुलाब आहे. आता हा इंडोअर शेड आहे, म्हणजे ही सावलीत येणारी, घरात येणारी अशी जी झाडं आहेत त्या शेडला आपण आहे. आता चंदन पण अति पाऊस असल्यामुळं आपण आत ठेवलेला आहे कारण पानगळती होऊ नये. आता महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी रोपं पावसाळ्यात आपल्याकडे आली की पिशवीला धरून रोपं उतरायची आहेत आणि झाडाच्या सावलीत किंवा ओपन जागेत झाडं ठेवायची आहेत, पत्रा किंवा स्लॅब खाली ठेवायचं नाही. आपण सेफ्टी पर्पज म्हणून पत्र्याच्या शेडमध्ये वगैरे झाडं ठेवतो तर तशी ती पानगळती होते, रोपं खराब होतात. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आपल्याकडे जी प्लांटची व्हरायटी आहे ती बघू शकतो आपण थोडक्यात. तर आता हे आपले इंडोअर सेक्शन झाला. असाच आपला फळबाग असेल किंवा फुलशेतीचे असतील किंवा इतर मसाल्याची किंवा त्यामध्ये जंगली आयुर्वेदिक हे सुद्धा आपल्याकडे आहेत. आता बऱ्याच फॉरेस्ट वगैरे ह्या ऑर्डर आपल्याकडे असतात. फॉरेस्टसाठी आपण वड, भावा, तामण, पिंपळ अशी विविध झाडं पण देत असतो. आता बघू शकतोय आपल्या नर्सरीनं हे डेकोरेट केलेलं एक शोपीस आपल्या प्लांट्सपासून आणि आपल्याकडे मिळणारे स्टोन्स असतात त्यापासून हे तयार केलेलं आहे. इकडे डिस्प्ले बघू शकतोय. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या सीझनला आला तर वेगवेगळ्या आपल्या नर्सरीमध्ये लुक बघायला मिळतो, पाहायला मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशी ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि एक नंबरची जी नर्सरी आहे ती बघण्यासाठी अवश्य या, वेळ काढून या आणि येताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून आपल्याला भेट होते, सविस्तर माहिती मिळते. कारण नर्सरीवर आलं तर माहिती पण मिळाली पाहिजे, हे हेतू असतो माझा. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही पण रोपं लागवड करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपलं बुकिंग निश्चित करायचं आहे. बुकिंगनंतर आता सीझनमध्ये 2 ते 3 दिवसात आणि ऑफ सीझनमध्ये 4 ते 8, लईत लई 10 दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. महाराष्ट्रात कुठेही आपलं लोकेशन असू द्या तरी रोपं आपल्याला घरपोच येतात. तर मित्रांनो, आता आपल्याकडे जे ड्रायव्हर साहेब आलेले आहेत ही जी गाडी घेऊन स्वतः गाडीचे चालक मालक आहेत त्यांच्याशी थोडासा आपण संवाद साधणार आहे. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. संदीप चव्हाण.
संदीप सर. ओके, आता कुठनं आला आहे तुमचं जरा मला गाव पत्ता हे सगळं सांगा.
मी सिन्नर तालुक्यावरून आलो.
सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक.
ओके, आता ही रोपं तुम्ही म्हणजे ट्रान्सपोर्टचा थोडक्यात आहे तुमचा विषय, बरोबर आहे.
हां, ट्रान्सपोर्ट.
आता साहेब काय स्वतः आलेले नाही, तुम्हाला पाठवून दिलेला आहे, जे दिगोले साहेब म्हणून आहेत.
हो.
त्यांचा व्यवसाय काय आहे?
त्यांचा अर्थ मुव्हिंग
अर्थ मुविंगचा, म्हणजे पोकलँड वगैरे, JCB.
हां, JCB पकडून शेती पण आहे त्यांची.
ओके, बरं. आता नर्सरी बघितली तुम्ही बऱ्यापैकी, थोडी बघितली जरा लेट झाल्यामुळं, पण नर्सरी कशी वाटली तुम्हाला?
नर्सरी. नर्सरी छान आहे, मस्त आहे. रोपं पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे, एरिया छान आहे, ॲम्बियन्स छान आहे, मेन म्हणजे सगळ्यात छान वातावरण छान आहे, सर्विस पण छान आहे.
ओके, बरोबर. सर्व्हिस कशी वाटली आल्यापासून? एक नंबर वाटली.
सर्विस.
शेतकऱ्यांना काय सांगाल, नर्सरीवर यावं काय?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यावे, त्यांना हवे असणारे रोपं त्यांनी येऊन घेऊन जावं.
ओके,
चांगल्या क्वालिटीचे रोप आहे, घेऊन जायला पाहिजे रोप.
एक नंबर ना सर. बघितली नर्सरी फिरून?
नर्सरी मस्त आहे.
बरं, चालेल. अजून हाय वेळ तुमच्याकडे, आता गाडी भरायची चालू आहे, फिरणार असला फिरू शकताय, रोपं भरायची चालू आहेत ओकेमध्ये. तर मित्रांनो बघू शकतो आता संदीप दादा जे आपल्या नर्सरीवर आलेले आहेत, MH 15 गाडी नाशिकची आपल्या घेऊन आलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं आता साहेबांनी जी गाडी पाठवून दिलेली आहे. तर मित्रांनो, आता एका व्हिडिओमध्ये किती सांगायचं काय सांगायचं हा विषय राहतो, त्यामुळे मला तर वाटतं शेतकऱ्यांनी स्वतः कॉल करा या नर्सरीवर, आपण सविस्तर बोलू शकतोय. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.